नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजेच Pranit kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत शिमला मिरचीची भाजी, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने. तर मी या शिमला मिरचीसोबत काय वेगळं केलेलं आहे तर या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ आले की तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहताल. आणि फॅमिली मेंबर्समध्ये पण माझे व्हिडिओ नक्की शेअर करा. चला मग जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर कढईमध्ये मी दोन चम्मच तेल ॲड केलेलं आहे. तेल छानपैकी गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे टाकायची, मोहरी टाकायची, व्यवस्थित जिरे मोहरी तडतडले की याच्यामध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या ॲड करून घ्यायच्या आहेत. लसूण व्यवस्थित सोलून ठेचून घ्यायचा आहे. शक्यतो करून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये लसूण हा कमीच यूज करा प्रत्येक भाजीमध्ये, कारण लसणामुळे ॲसिडिटी आणि छातीमध्ये जळजळ होण्याची शक्यता असते, म्हणून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थोडंसं लसूण कमीच यूज करा. आता आपला लसूण व्यवस्थित परतून झाला की त्याच्यामध्ये थोडासा हिंग टाकायचा, कढीपत्ता टाकायचा, व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. दोन मीडियम आकारचे कांदे घेतलेले होते, त्यांना व्यवस्थित सोलून साल काढून बारीक कट करून घेतलेला आहे. तो कांदाही याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा. दोन मिनिटभर छान असा नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये थोडेसे मसाले ॲड करून घेऊयात. कांदा लसूण मसाला, लाल मिर्च पावडर, हळदी पावडर आणि थोडासा गरम मसाला मी याच्यामध्ये टाकलेला आहे. पिल्लूचे पप्पा थोडंसं तिखट जास्त खातात म्हणून मी पुन्हा एकदा थोडा गरम म्हणजे कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे. आणि बारीक चिरलेली शिमला मिरची होती ती याच्यामध्ये मी टाकून दिली. व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. तर इथं मी दोन ते तीन शिमला मिरची यूज केलेली आहे. दोन जणांसाठी मी ही भाजी बनवत आहे. दुपारच्या जेवणामध्ये मी ही भाजी बनवलेली आहे. वरून चवीप्रमाणे मीठ टाकायचं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. शिमला मिरची वापरायच्या अगोदर व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आणि बारीक कट करून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून झाली शिमला मिरची, त्याच्यावरती झाकण ठेवून एक मीडियम मीडियम नाही एकदम लो फ्लेमवरती ही भाजी शिजवून घ्यायची. नरम होईपर्यंत, तिला अंगचं पाणी सुटेपर्यंत छान अशी शिजवून घेऊयात. एक पन्नास टक्के भाजी शिजली की त्याच्यामध्ये थोडं थोडं करून आपण बेसन ॲड करणार आहोत. आपण ज्या पद्धतीने चिलीची भाजी बनवतो ना त्याच पद्धतीने शिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत. एकदा ही भाजी माझ्या पद्धतीने बनवून पहा, खूप टेस्टी लागते, एक नंबर भारी लागते. आणि बेसन जे आहे ते शिमला मिरचीच्या अंगच्या पाण्यामध्ये शिजून जातं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी ॲड करायची गरज नाही आहे. तर ही भाजी चपातीसोबत एकदम भारी लागते, एकदा नक्की ट्राय करून पहा. तर या भाजीमध्ये मला दोन चम्मच बेसन पीठ ॲड करावं लागलेलं आहे. तुमच्या भाजीमध्ये जसं तुम्हाला बेसन पीठ ॲड करावं लागेल तसं त्या पद्धतीने तुम्ही बेसन ॲड करा आणि भाजी थोडीशी घट्टसर बनवा. चपातीसोबत एक नंबरच लागते. तर खूप दिवसांपासून माझ्या चॅनलवरती लॉंग व्हिडिओ येत नाही आहेत, त्याचं कारण म्हणजे खाली रस्त्याचं काम चालू आहे आणि त्यांनी खूपच आवाज होतो आणि व्हॉइस ओव्हर करायला जमत नाही. मला जसं शक्य होईल त्या पद्धतीने मी व्हॉइस ओव्हर करून लॉंग व्हिडिओ टाकेल. खूप व्हिडिओ आहेत माझ्याकडे रेसिपीचे, मी शूट करून ठेवलेले आहेत, पण ते टाकायला काही जमत नाही आहे. रोड रोलरचा आवाज खूपच होतो, आता त्याला काय म्हणतात मला पण नाही माहिती.
पण ते खूपच आवाज करते, त्याच्यामुळं काय मला जमत नाही आहे व्हॉइस ओव्हर करायला. या व्हिडिओच्या शेवटी मी तो पण व्हिडिओ लावून देईल. तर आपली शिमला मिरची व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. खूप सारी कोथिंबीर वरून टाकून द्यायची आणि दोन ते तीन मिनटं वाफेवरती पुन्हा एकदा आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत, म्हणजे बेसन शिजवून घेणार आहोत भाजीमध्ये टाकलेलं. त्यासाठी थोडंसं पाणी पण वरून टाकून द्यायचं आहे झाकणावरती. तर बघू शकता झटपट अशी आपली शिमला मिरचीची भाजी रेडी झालेली आहे दोन ते तीन मिनटानंतर न शिजून. तर पिल्लूच्या पप्पांना भूक लागली होती म्हणून व्हिडिओ शूट करायच्या अगोदरच मी त्यांना ताट वगैरे वाढून दिलं, म्हणून कढईमध्ये थोडीच भाजी दिसत असेल तुम्हाला. तर आता मी त्यासोबत थोडीशी चपाती पण बनवलेली होती. तर सुक्या भाजीसोबत शक्यतो करून चपात्याच खाव्यात, कोरडं कोरडं होतं बाजरीची भाकरी खाल्ली तर सुक्या भाजीसोबत. सोबत थंडगार अशी काकडी दिली होती. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काकडी खूप खा, त्याने डिहायड्रेशन होत नाही. आणि मी आवळ्याचं लोणचं बनवलेलं होतं ते पण त्यासोबत तोंडी लावायला दिलेलं आहे. तर आवळ्याचा लोणच्याचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवरती आहे, तर तिथं जाऊन तो नक्की पहा. वाटलंच तर मी तुमच्यासाठी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये त्याची लिंक पण देऊन टाकेल. तर बघू शकता झटपट अशी आपली शिमला मिरचीची भाजी रेडी झाली. नक्की घरी बनवून खा, कशी झाली ती कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये पण शेअर करा आणि त्यांना पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सांगा. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बघू शकता किती आवाज होतो ह्याचा, रस्त्याचं काम चालू आहे त्याच्यामुळे. आणि हे काम दोन महिन्यापासून चालू आहे, खूप दिवस झालं चालू आहे, त्याचं काम पण संपत नाही आहे.